माजी आमदार फारूक शहांच्या सामाजिक बांधिलकीचा अविष्कार, स्वखर्चाने लावणार चोवीस गरजू मुलींचे लग्न. धुळ्यात नऊ नोव्हेंबर रोजी भव्य सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन. गोरगरिबांना मोठा आधार. समाजातील अनाथ, गरीब आणि गरजू मुलींच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आणण्यासाठी धुळे शहराचे माजी आमदार फारूक शहा पुन्हा एकदा सरसावले आहेत. आपल्या सामाजिक बांधिलकीच्या परंपरेनुसार शहा यांच्या वतीने दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरात भव्य सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या सोहळ्यात तब्बल चोवीस जोडपी विवाहबंधनात अडकणार आहेत. विशेष म्हणजे या संपूर्ण सोहळ्याचा खर्च माजी आमदार फारूक शहा स्वतः उचलणार आहेत. माजी आमदार फारूक शहा हे दरवर्षी दोन वेळा अशा प्रकारच्या सामूहिक विवाह सोहळ्यांचे आयोजन करत असतात. ज्या कुटुंबांना आपल्या मुलींच्या लग्नाचा खर्च करणे आर्थिकदृष्ट्या शक्य नसते, अशा कुटुंबांसाठी हा उपक्रम एक मोठा आधारस्तंभ ठरला आहे. याच परंपरेचा एक भाग म्हणून नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या या सोहळ्यात चोवीस मुलींचे विवाह केले जाणार आहे. या विवाह सोहळ्याची तयारी सध्या जोरात सुरू असून नवदाम्पत्यांना त्यांच्या नवीन संसाराची सुरुवात करण्यासाठी संसारोपयोगी वस्तू भेट देण्याचीही व्यवस्था करण्यात आली आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आने वाले नौ नवंबर दो हज़ार पच्चीस को, जैसे कि आप लोगों को पता ही है, शहर धुलिया के हरदिल अजीज़ साबिक रुकन असम्बली जनाब फारूक शाह साहब की जानिब से उनके ज़ाती खर्चे से यतीम, गरीब, मुस्तहिक बच्चियों की शादी का एहतमाम इंतज़ाम किया जाता है. उसी तरीके से हर साल दो मरतबा ये सिलसिला जारी है और इस मरतबा भी आने वाली नौ तारीख को नवंबर को चौबीस इज्तिमाई शादियों का एहतमाम किया गया है. ये बताते हुए मुझे खुशी हो रही है कि फिर से इस मरतबा चौबीस यतीम गरीब बच्चियों का रुकन असम्बली जनाब फारूक शाह साहब की मेहनतों से, उनकी कोशिशों से घर बसने वाला है. मैं खुसूसी तौर पर उन चौबीस बच्चियों से जिनकी शादी, जिनका निकाह होना तय पाया है और उमूमन सभी शहरवासियों से, मेरी माँ बहनों से गुजारिश करता हूँ कि आप लोग दुआओं में हम लोगों को याद रखें और हमारे जो भी हम काम मेहनतें आप लोगों की खिदमत कर रहे हैं उसके अंदर आप लोग दुआ का पानी पहुंचाए. इतना बोलकर मैं अपने दो अल्फाज को खत्म करता हूँ.